कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुणे झेडपीच्या विद्यार्थ्यांना इस्रो नासाला भेट देण्याची संधी मिळणार आहे. तर आपलं सरकार आपलं सेवा केंद्राच्या सेवा शुल्कात मोठी वाढ करण्यात आलेली आहे. जगात सर्वाधिक दूध उत्पादन भारतात होत असलं तरीही देश दूध निर्यात करू शकत नाही अशी माहिती मंत्र्यांनी दिली आहे. एटीएमच्या इंटरचेंज शुल्कात वाढ झाल्यामुळे एटीएममधनं पैसे काढणं महाग होणार आहे. तर झाडं तोडणं माणसांच्या हत्येपेक्षा वाईट असल्याचं मत सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केलंय. स्टार क्रिकेटर सूर्यकुमारनं मुंबईत दोन फ्लॅट्स खरेदी केली आहेत. तर कमेडियन कुणाल कामराच्या व्हिडिओवर टी सिरीजनं कॉपीराईट क्लेम केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सत्तावीस मार्च, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे झेडपीच्या विद्यार्थ्यांना इस्रो नासाला भेटायच्या संधीची. पुणे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना इस्रो आणि अमेरिकेतील नासाला भेट देण्याची संधी मिळणार आहे. नासाला पंचवीस तर इस्रोला चाळीस विद्यार्थ्यांना भेट घडवून आणण्याचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी जिल्हा परिषदेनं हा निर्णय घेतलाय. विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्तीचा विकास व्हावा यासाठी जिल्हा परिषदेच्या मार्फत अमेरिकेतील नासा या अंतराळ संशोधन संस्थेला भेट देण्यासाठी पंचवीस विद्यार्थी पाठवण्यात येणार आहेत, तर चाळीस विद्यार्थी इस्रोला भेट देतील. या विद्यार्थ्यांची निवड खगोलशास्त्रासाठी प्रसिद्ध असलेल्या आयुकाच्या मदतीनं होणार आहे. इस्रो आणि नासाला भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांची निवड परीक्षा घेण्यात येईल. या परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम आणि मार्गदर्शनासाठी एकतीस मार्च रोजी जिल्हा परिषदेची बैठक होणार आहे. आयुकाचे शास्त्रज्ञ सुद्धा या बैठकीला उपस्थित असतील. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात आपलं सरकार सेवा केंद्राची. राज्यात आपले सरकार सेवा केंद्रांवरील सेवा शुल्क वाढवण्यात आलेलं आहे. सध्या वीस रुपये इतकं सेवा शुल्क असून ते पन्नास रुपये करण्यात आल्याची घोषणा माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी केली आहे. नागरिकांना अधिक सुलभ सेवा मिळण्यासाठी घरपोच वितरण सेवा सुरू केली जाणार असल्याचंही मंत्री शेलार यांनी यावेळी सांगितलं. आपले सरकार सेवा केंद्राच्या सेवा घरपोच देण्यासाठी सेवा शुल्क शंभर रुपये प्रति नोंदणी असेल. याशिवाय कर वेगळा आकारला जाईल. तसंच महा I T सेवा दर वीस टक्के, सेवा केंद्र चालक सेवा दर ऐंशी टक्के, प्रति अर्ज अतिरिक्त शुल्क पन्नास रुपये असेल असंही मंत्री शेलार यांनी स्पष्ट केलं. दोन हजार आठ पासनं आपलं सरकार सेवा केंद्राच्या सेवांच्या दरात कोणतीही वाढ करण्यात आली नव्हती.
वाढती महागाई आणि सेवा केंद्र चालकांच्या मागणीनंतर सेवा शुल्क पन्नास रुपये केल्याचं शेलार म्हणाले आहेत. सुधारित निकषानुसार ग्रामपंचायत स्तरावर पाच हजारपेक्षा कमी लोकांच्या असलेल्या ग्रामपंचायतींसाठी एक ऐवजी दोन, तर पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींसाठी दोन ऐवजी चार सेवा केंद्र देण्यात येणार आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात बारा हजार पाचशे लोकांसाठी दोन केंद्र आहेत, तर इतर महानगर आणि नगर परिषद क्षेत्रांमध्ये दहा हजार लोकांसाठी एक ऐवजी दोन सेवा केंद्र देण्यात येणार असल्याचं शेलार यांनी जाहीर केलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारतातल्या दुग्ध उत्पादनाची. दुग्ध उत्पादनात भारत जगात अव्वल क्रमांकावर आहे, पण विषाणूजन्य खूर आणि तोंड रोगामुळे दुधाची निर्यात करता येत नाही असं मत्स्यपालन, पशुपालन आणि दुग्ध विकास मंत्री राजीव रंजन सिंग यांनी राज्यसभेत सांगितलं. भारतात गेल्या दहा वर्षात दुग्ध उत्पादनात त्रेसष्ट पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे. राष्ट्रीय गोकुळ मिशनच्या माध्यमातून दुग्ध उत्पादकता आणि उत्पादन वाढवण्याच्या प्रयत्नांना मिळालेलं हे यश असल्याचं सिंह म्हणाले आहेत. मंत्री राजीव रंजन सिंह यांनी सांगितलं की दोन हजार चौदा पंधरामध्ये भारतात दुग्ध उत्पादन हे एकशे शेहेचाळीस पूर्णांक एकतीस दशलक्ष टन होतं, तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ते दोनशे एकोणचाळीस पूर्णांक तीस दशलक्ष टनांवर पोचलं. दुग्ध उत्पादनात भारताचा जगात पहिला क्रमांक लागतोय. आपल्याला दुधाची आयात करावी लागत नाही, पण खूर आणि तोंडाच्या रोगामुळे युरोपियन देशांमध्ये भारताला दुधाची निर्यातही करता येत नाही. जागतिक पातळीवर एकूण दूध उत्पादनात भारताचा हिस्सा चोवीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. भारतात दरडोई दुधाचा वापर दररोज सातशे एकाहत्तर ग्राम आहे. जागतिक सरासरीपेक्षा हे प्रमाण जास्त आहे. देशातील दुग्धोत्पादन दोन हजार तीस पर्यंत तीनशे एम एम टी पर्यंत वाढवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. भारताच्या दुग्ध उद्योगाला चालना देण्यासाठी दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रीय गोकुळ मिशन सुरू करण्यात आलं होतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे एटीएम मधनं पैसे काढणं महागणार असल्याची. एटीएम मधनं पैसे काढणं एक मे पासनं महाग होणार आहे. इंटरचेंज शुल्कात वाढ करण्यात आलेली आहे आणि याबाबत भारतीय रिझर्व्ह बँकेनं अधिसूचना जारी केली आहे. मोफत मर्यादा संपल्यानंतर पुढच्या प्रत्येक आर्थिक व्यवहारासाठी अतिरिक्त दोन रुपये द्यावे लागणार आहेत. या शुल्क वाढीमुळे एटीएम मधनं पैसे काढण्यासाठी प्रत्येक व्यवहारात एकोणवीस रुपये शुल्क भरावं लागेल. सध्या हे शुल्क सतरा रुपये इतकं आहे. तसंच बिगर आर्थिक व्यवहारांसाठीचंही शुल्क एक रुपयानं वाढवण्यात आलेलं आहे. त्यामुळे खात्यातील शिल्लक तपासण्यासाठी जास्त पैसे मोजावे लागतील.
एटीएमच्या कामकाजासाठी होणाऱ्या खर्चात वाढ झाली आहे, त्यामुळे व्यवसायावर परिणाम होतोय. शिवाय डिजिटल पेमेंटमुळे रोख रक्कम काढण्याचं प्रमाण घटल्याचं कारण देण्यात येतंय. एटीएम इंटरचेंज शुल्क म्हणजे एका बँकेकडनं दुसऱ्या बँकेला एटीएम सेवा देण्यासाठी आकारलं जाणारं शुल्क. ग्राहकांना महानगरांमध्ये पाच तर छोट्या शहरांमध्ये तीन व्यवहार दरमहा मोफत असतात. यानंतरच्या व्यवहारांसाठी अतिरिक्त शुल्क भरावं लागतं. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात वृक्षतोडीबाबतच्या सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाची. ताज ट्रॅपेझियम परिसरात वृक्षतोडीबाबत सर्वोच्च न्यायालयानं कठोर शब्दात सुनावलंय. ताज ट्रॅपेझियम परिसरातील चारशे चौपन्न झाडं तोडण्यात आली होती. मोठ्या प्रमाणातली ही वृक्षतोड माणसांच्या हत्येपेक्षाही वाईट आहे. पर्यावरणाला हानी पोचवणाऱ्यांना दया दाखवू नये असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. प्रत्येक झाडासाठी एक लाख रुपये असा दंड आकारण्यात यावा असे आदेश न्यायालयानं दिले आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. भारतीय क्रिकेटपटू सूर्यकुमार यादवनं मुंबईत दोन आलिशान फ्लॅट्स खरेदी केले आहेत. I P एलमधनं होणाऱ्या कमाईच्या दीडपट किंमत या दोन्ही फ्लॅट्सची आहे. सूर्यकुमार यादवनं दोन्ही फ्लॅट्स एकूण बारा पूर्णांक एक कोटी रुपयांना खरेदी केले आहेत. मुंबईतील देवनार परिसरात हे फ्लॅट्स आहेत. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे कुणाल कामरा व्हिडिओच्या वादाची. कमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या विडंबनात्मक काव्यामुळे वाद निर्माण झालाय. यातच आता अडचणी अजून वाढल्या आहेत. कुणाल कामराच्या नया भारत या व्हिडिओवर टी सिरीज म्युझिक कंपनीनं कॉपीराइट्स क्लेम केलाय, त्यामुळे त्याला व्हिडिओ डिलीट करावा लागणार असल्याची शक्यता आहे. कुणाल कामरानं टी सिरीजच्या दाव्यानंतर संताप व्यक्त केलाय. हॅलो टी सिरीज, तुम्ही बाहुली बनू नका असं कुणाल कामरानं म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.